नाही, मला असं वाटतं उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही एकत्रितपणे निवडणूक लढवण्याचा जो विचार करतोय तो काही कार्यक्रम घेऊन जाणार आहोत. तो कार्यक्रम घेताना तो माझ्या म्हणजे फार मोठा मॅनिफेस्टो ठेवा असं मला वाटत. लिमिटेड टू the point आणि लोकांच्या दृष्टीने त्यांना आवडेल असे काही ठराविक मुद्दे घेऊन लोकांच्या समोर जावं, एकत्रित प्रयत्न करावे. कालच्या निवडणुकीमध्ये आम्ही एकत्रित प्रयत्न केले, तिथे जी कमतरता आली ती दुरुस्त करावी आणि लोकांच्या विरुद्ध आक्रमकपणे आपली भूमिका मांडावी, हे सूत्र घेऊन आम्ही निवडणुकीला जातो. आणि असं वाटतंय सध्या मी जे महाराष्ट्रात फिरतोय की लोकांना बदल हवा आहे आणि तो बदल जर आम्हाला तिघांच्या दृष्टीने अनुकूल आला तर मी एक खात्री देतो, काही झालं तर आम्ही पाच वर्ष सरकार उत्तम चालवणारं महाराष्ट्राच्या जनतेला दाखवू. त्याच्यात नेतृत्वाचा प्रश्न येणार नाही. मी स्वतः कुठल्याही पदाची अपेक्षा मला करायची इच्छा नाही. खूप साऱ्या गोष्टी बघितल्यात. चांगलं राज्य चाललं पाहिजे आणि लोकांच्या विश्वासाला पात्र ठरलं पाहिजे, एवढे एकूण सूत्र आम्ही तिघेही घेऊन जाणार.